शिवाचार्य संतांचा सहभाग असलेल्या महाकाय रॅलीने वसमतकरांचे लक्ष वेधले. गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या प्रचारार्थ वसमतला जाहीर सभा संपन्न. सोमवारी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी रॅली अन शक्ती प्रदर्शनाने गाजला. जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांची शहरातून निघालेली महाकाय रॅली वसमतकरांचे आकर्षण ठरली. व्यापारी नागरिकांकडून ठिकठिकाणी फुलांची उधळण करीत जय श्रीरामाच्या घोषणेने शहर दणाणून सोडले. दुपारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीत सुरुवात झाली. रॅलीत गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज, दिगंबर शिवाचार्य महाराज यासह विविध ठिकाणचे शिवाचार्य महाराज उपस्थित होते. भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम या गगनभेदी घोषणांनी शहर दणाणून गेले. रॅली मोंढा, मामा चौक, झेंडा चौक, सत्यनारायण टॉकीज मार्गे बसवेश्वर मंगल कार्यालयात पोहोचली. त्यानंतर बसवेश्वर मंगल कार्यालयात आयोजित जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या प्रचारसभेला कालीचरण महाराज यांनी मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी जातीयवाद, प्रांतवाद, भाषावाद सोडून हिंदूंनी एकत्र येण्याचे आवाहन केले. तसेच हिंदुत्वासाठी गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. तसेच लोकशाही व्यवस्थेचा फायदा केवळ मुस्लिम समाज घेतो, मात्र हिंदू समाज घेत नाही अशी खंत व्यक्त केली. यावेळी करस करबसव शिवाचार्य महाराज, वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज यासह विविध ठिकाणचे शिवाचार्य महाराजांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन गजानन भोकरे यांनी केले. आभार गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांनी मानले. सभेला मतदार नागरिकांची प्रचंड गर्दी होती. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.